S V C S high school M I D C ही शाळा उपक्रमशील शाळा म्हणून सोलापूर शहरातील एक अग्रगण्य शाळा म्हणून गणली जात आहे. प्रशालेत वर्षभर प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक श्री एस के म्हमाने सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी विकास हा केंद्रबिंदू मानून विद्यार्थीचा सर्वांगीण प्रगती घडवून आणण्यासाठी विविध प्रकारचे शैक्षणिक व सहशालेय उपक्रम आयोजित करून यशस्वीपणे राबविले जातात. आज प्रशालेत वर्षभर घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेतील यशवंत गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रशालेच्या वतीने रोख बक्षीस, मेडल, प्रशस्ती प्रमाणपत्र व गुलाबपुष्प देऊन गौरव करण्यात आले. वार्षिक पारितोषिक वितरण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री एस के म्हमाने सर होते. याप्रसंगी प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री गिरमल बुगडे सर व पर्यवेक्षक श्री संतोष तारके सर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी लिंगैक्य श्री वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजीच्या प्रतिमेचे पूजन प्रशालेचे मुख्याध्यापक श्री एस के म्हमाने सर यांच्या हस्ते करण्यात आले. तदनंतर सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री धनंजय नकाते सर यांनी प्रास्ताविक केले. प्रशालेत वर्षभर सांस्कृतिक विभागाच्या वतीने थोर नेत्यांची जयंती किंवा पुण्यतिथीनिमित्त विविध स्पर्धा आयोजित केल्या जातात. मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, कला, कार्यानुभव व क्रीडा या विभागाच्या वतीने वर्षभर विविध उपक्रम व स्पर्धा घेण्यात आले होते. स्पर्धेतील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे प्रशालेचे मुख्याध्यापक श्री एस के म्हमाने सर, उपमुख्याध्यापक श्री गिरमल बुगडे सर व पर्यवेक्षक श्री संतोष तारके सर यांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरव करण्यात आले. यावेळी प्रशालेतील सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील शिक्षकवृंद परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री धनंजय नकाते सर यांनी केले.